CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महागाव गुप्तधन काढणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. महागाव तालुक्यातील मोरत येथे गुप्तधन काढण्याच्या संशयावरून आलेल्या सोनेरी टोळीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना शुक्रवारी 14 फेब्रुवारी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान समोर आली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार मोरत येथील एक कुटुंब यवतमाळ येथे स्थायिक झाले. मागील महिनाभरापासून त्यांनी एक सदस्य 2 ते 3 दिवस आड करून अज्ञात इसमानांना घेऊन मोरत येथे येत होता. त्यांची गावातील काही नागरिकांना कुणकुण लागली. आज दुपार 3च्या दरम्यान या व्यक्तींनी अज्ञात काही नागरिकांना सोबत मोरत गाठले. ते घरात खड्डा करून गुप्तधन शोधण्याचा प्रयत्न करीत असल्याची प्राथमिक माहिती गावकऱ्यांना मिळाली. त्या आधारे गावकऱ्यांनी घटनेची माहिती महागाव पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांचा ताफा या ठिकाणी येण्या अगोदर ही सोनेरी टोळी परत जाण्यासाठी निघाली. त्यावेळी पोलिसांनी सवणा येथून या सोनेरी टोळीला ताब्यात घेतले. घटनेची वार्ता गावभर पसरल्याने ही टोळी गुप्तधन शोधण्यासाठी आली असावी असा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या टोळीतील सदस्यांची पोलिसांकडून चौकशी सुरू होती. वृत्त लिहेपर्यंत या प्रकरणाचा पोलीस प्रशासनाकडून माहिती मिळाली नव्हती. पुढील तपास महागाव पोलीस स्टेशनचे PI Dhanraj Nile हे करीत आहे. CT India News साठी ब्युरो रिपोर्ट SK Shabir, Mahagaon.